या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
अयोध्या या ठिकाणी रामलल्लाच्या मूर्तीच्या स्थापनेनिमित्त निरगुडे रामवाडी या ठिकाणी संपूर्ण दिवसभर धार्मिक विविध कार्यक्रमांसह महाआरती, दीपोत्सव व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी नऊ वाजता भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये कलशधारी महिलांची शोभायात्रा काढण्यात आली. त्यानंतर दुपारी अकरा ते साडेबारा वाजण्याच्या दरम्यान त्यानंतर दुपारी बारा ते साडेबारा वाजण्याच्या दरम्यान ब्रह्मवृंद ज्ञानेश जोशी यांच्या सहकाऱ्यांनी मंत्रघोष करत राम मंदिरामध्ये प्रभू श्री रामचंद्र यांना अभिषेक करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व भाविकांनी रामरक्षाचं पठण करण्यात आलं. जय राम श्रीराम जय राम जय राम अशा नामघोषानं परिसर दणाणून निघाला होता. संध्याकाळी ठीक सात वाजता हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज कदम यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी सादर करण्यात आला. या कार्यक्रमासाठी ग्रामस्थ व परिसरातील राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यानंतर छोटी माऊली यांच्या हस्ते दीपोत्सव साजरा करून सर्व उपस्थित भाविकांना महाप्रसाद देण्यात आला. मंदिरावर भव्य विद्युत रोषणाई करण्यात आली होती. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, निरगुडे रामवाडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.